आमच्या नवनवीन पर्यटन स्थळाविषयी इत्थंभूत माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सूर्य आग ओकत असतो आणि महाराष्ट्राची भूमी लाह्या फुटाव्यात अशी तापलेली असते. अशा वेळी थंडाव्याचे बहुतेक मार्ग अपुरे ठरतात, तेव्हा महाबळेश्वर हे मुक्कामाचे सर्वाधिक योग्य ठिकाण असते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या महाबळेश्वराला महाराष्ट्राचं काश्मीर म्हणतात. अर्थात सर्वसामान्यासाठी काश्मीर ही खूप दूरची गोष्ट आहे आणि दूरच्या गोष्टीचं अप्रूप नेहमीच वाटत असतं. त्यामुळे महाबळेश्वरला काश्मीरची उपमा दिली जाते. असं असलं तरी महाबळेश्वर अनेक अंगाने काश्मीरपेक्षा सरस ठरतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाबळेश्वर हे सुरक्षित आणि शांत असं पर्यटन स्थळ आहे. थंड हवेचं ठिकाण म्हणून लोकप्रिय असलेल्या महाबळेश्वराचं खरंखुरं सौंदर्य अनुभवायचं असेल तर त्यासाठी पावसाळ्यात इथं भेट द्यायला हवी. प्रतापगडाच्या बाजूने घाट चढून महाबळेश्वरमध्ये दाखल होण्याचा अनुभव असो किंवा पंचगणीहून परसनी घाटातून वाईच्या दिशेने खाली उतरण्याचा अनुभव असो, आपण निसर्गात विरघळून गेलो की निसर्ग आपल्यात सामावलाय काहीच अंदाज बांधता येत नाही. महाराष्ट्राच्या पर्यटन स्थळाची राजधानी असलेले महाबळेश्वर म्हणजे ब्रिटिश राजवटीत बॉम्बे प्रेसिडेन्सीची उन्हाळी राजधानी होती. यावरून महाबळेश्वराचे महत्त्व लक्षात येतं. तेव्हापासूनचा महाबळेश्वराचा हिल स्टेशन हा लौकिक आजही कायम आहे. मध्यमवर्गीयांचं मधुचंद्राचं ठिकाण म्हणून महाबळेश्वराची लोकप्रियता वाढत आहे. महाबळेश्वर या मंदिराच्या नावामुळेच या ठिकाणाला महाबळेश्वर हे नाव पडलं असं मानलं जातं. कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री आणि वेण्णा या नद्या महाबळेश्वरला उगम पावतात. ऋषीचे मूळ आणि नदीचे मूळ शोधू नये असे म्हणतात. या नद्यांची उगमस्थान ही गाईड आपल्याला खूप लांबून दाखवतो, तेव्हा ती दिसत असतात असे नाही, पण आपणही ती पाहिल्याचे समाधान मानत असतो. सावित्री ही पश्चिम वाहिनी तर इतर चार नद्या पूर्व वाहिनी आहेत. वेण्णा तलाव हे पर्यटकांचं विरंगुळ्याचं महत्त्वाचं ठिकाण असून इथला नौकाविहार दीर्घकाळ स्मरणात राहतो. वाघाचे पाणी या नावाचा मोठा जलाशय इथं आहे. या ठिकाणी वाघ पाणी प्यायला येतात असा समज आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताचं विलोभनीय सौंदर्य अनुभवावं ते महाबळेश्वरलाच. इथले वेगवेगळ्या नावाचे पॉइंट्स ही पर्यटकांची आकर्षणाची ठिकाणे आहेत. Elphinstone point, Arthur point, Wilson point, Hunter point, Keston point, Manjori point असे अनेक नावं सांगता येतात. प्रत्येकाचे वैशिष्ट्यही वेगळे वेगळे आहेत.
खवय्यांचीही महाबळेश्वरला चैन असते. एरवी आपल्याला अप्रूप वाटणारी स्ट्रॉबेरी इथे मुबलक आणि स्वस्तात मिळते. रासबेरी जांभळांचीही इथे कमतरता नसते. महाबळेश्वरला मध आणि गुलकंद प्रसिद्ध आहे. पावसात असो किंवा थंडीत लाल लाल निखारावर भाजलेले मक्याचं कणीस मीठ आणि लिंबू लावून खाण्याचा आनंदाची सर कुठल्या पक्वान्नाला येत नाही. महाबळेश्वरला एकदा भेट देऊन मनाचं समाधान कधीच होत नाही. पुन्हा पुन्हा भेट दिली की दरवेळी महाबळेश्वर वेगळं भासतं, ऋतूबरोबर रंग बदलतं आणि मनाच्या आस्थेबरोबर एकरूप होतं. महाबळेश्वरला एकट्याचा विचार स्वतंत्रपणे तसा कधीच करता येत नाही. सोबत पाचगणी असते तेव्हाच त्याला पूर्णत्व येते. पाच डोंगरामुळे या भागाला पाचगणी असे नाव पडले. तिबेटच्या पठारानंतर आशियातील सर्वात उंचीवरचे पठार इथे आहे. त्याला टेबल लँड असे म्हटले जाते. अनेक हिंदी चित्रपटामध्ये या टेबल लँडचे दर्शन घडते. जत्रेत असतात तसे रहाट पाळणे, घोडेस्वारी, पॅराशूटचे उड्डाण अशा अनेक प्रकारचे मनोरंजन इथे उपलब्ध आहे. टेबल लँड बरोबर पारसी पॉइंट, सिडनी पॉइंट, पाचगणीच्या गुहा आणि किडीज पार्क ही सुद्धा पाचगणीची वैशिष्ट्ये आहेत. पुणे आणि सातारा येथून महाबळेश्वरला पाचगणीसाठी राज्य महामंडळाची बस उपलब्ध आहे. मग केव्हा येता महाबळेश्वरला?
आमचे नवनवीन पर्यटन स्थळाविषयी इत्थंभूत माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.